कथक हस्तक ही कथ्थक नृत्याची एक सुंदर, नाजूक आणि अत्यंत महत्त्वाची अभिव्यक्तिशैली आहे. त्याची काही वैशिष्ट्ये: रेखीव आणि नाजूक हातांची रेषा. हस्तकांमध्ये हातांच्या रेषा अत्यंत स्वच्छ, गोलाईदार आणि सलग असतात. हातांच्या हालचालींमध्ये कुठेही अडथळा, खडबडीतपणा नसतो. कथ्थक हस्तक अतिशय प्रवाही दिसतात. एक मुद्रा दुसऱ्यात सहज मिसळते. हातांची हालचाल ही नजरेसोबत, मानेसोबत, देहबोलीसोबत केली जाते, त्यामुळे नृत्यात सौंदर्य येते. अभिनयात हस्तक खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. कथा, भावना, व्यक्तिरेखा दर्शवण्यासाठी विविध हस्तमुद्रा वापरतात. चला तर घेऊया. ता थै थै त आ थै थै त ता थै थै त आ थै थै त ता.